मंडळी नमस्कार, मी विनोद काळे, तुम्ही पाहतात महाभूमिका. मंडळी, मी आता आहे जालना भोकरदन महामार्गावरील केदारखेडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरती. जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 2-3 दिवसापासनं मुसळधार पाऊस होतोय. अनेक भागामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. आता आपण पूर्णा नदीच्या या पुलावरती आहोत, जो की केदारखेडा गावाजवळ आहे. तुम्ही बघू शकता या पूर्णा नदीचं विस्तीर्ण असं पात्र आणि कशा पद्धतीने दुथडी भरून ही पूर्णा नदी वाहते. खरं तर ही पूर्णा नदी पाठीमागनं पश्चिमेकडून इकडे पूर्वेकडे वाहते आणि पाठीमागे गिरिजा आणि पूर्णा नदीचा संगम झालेला आहे आणि तिथून पुढे ही नदी पूर्णा म्हणून ओळखली जाते. तर या पूर्णा नदीचं हे विस्तीर्ण असं पात्र तुम्ही बघू शकता. हा जुना पूल जो की तुटला आहे आणि हा नवा पूल आहे, परंतु या नदीला आता जो काही दुथडी भरून पूर आलेला आहे आणि हा जो काही पूल आहे या पुलाची जी दैन्य अवस्था आहे, गेल्या अनेक वर्षापासनं या पुलाची अशा पद्धतीने दैन्य अवस्था झालेली आहे. बघा, सर्व या पुलाचे सर्व कठडे अक्षरशः जीर्ण झालेले आहेत, तुटलेले आहेत पूर्णपणे. आणि बघा, एखादी दुर्घटना जर घडली तर हे किती महागात पडू शकतं. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग विभाग असेल, या विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांचं किंवा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचं या पुलाच्या दुर्दशेकडे अजूनही लक्ष जात नाही आहे. तुम्ही बघू शकता, आता आपण पुलाच्या या कठड्याच्या दिशेने जातो आहोत. बघा, सगळे कठडे तुटलेले आहेत अक्षरशः आणि म्हणजे या पुलाला कुठल्याही प्रकारची सुरक्षा या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि एकीकडे नदीमध्ये तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात नदीच्या पात्रातून पाणी वाहत आहे. पूर अगदी मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि ही नदीचं जे काही पात्र आहे हे दुथडी भरून वाहताना तुम्हाला दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हा पूल जो आहे अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे, महामार्ग आहे आणि या महामार्गावरनं जळगाव ते इकडे जालना, सोलापूर इकडच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. अवजड वाहनांची देखील मोठ्या प्रमाणात संख्या या महामार्गावरून जात असते. आणि हा जो काही पूल आहे हा एकमेव असा पूल आहे, हा रुंदीलाही कमी आहे, परंतु या पुलाची जी काही दुर्दशा तुम्हाला झालेली दिसते, तर हा पूल किती धोकादायक आहे हे आपण बघू शकतो. बघा, वाहनांची किती वर्दळ असते या पुलावरती आणि या पुलाची बघा कशी अवस्था झालेली आहे.
म्हणजे आपण अजून तर नदीच्या मध्यभागी आलेलोच नाहीत, परंतु बघा तुम्हाला दोन्ही साईडचे संपूर्ण कठडे अक्षरशः पूर्णपणे तुटलेले दिसत आहेत. मग अशा या बिकट अवस्थेमध्ये हा पूल असताना जर एखादी दुर्घटना घडली तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी देखील होऊ शकते. खरं तर म्हणजे हे अपघाताला निमंत्रण आहे आणि या ठिकाणी जर काही अपघात होऊन जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असेल हा मोठा प्रश्न आहे. या निमित्ताने हे तुम्हाला मी हे पुलाचं दृश्य दाखवलं आहे. हा संपूर्ण पूल अशाच पद्धतीने जीर्ण झालेला आहे. अक्षरशः म्हणजे धोकादायक स्थितीमध्ये हा पूल या ठिकाणी असल्याचं आपल्याला दिसतंय. जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असेल, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग विभाग असेल, या कुणाचंही याकडे लक्ष नाही का? जालना जिल्ह्याचे खासदार असतील, या तालुक्याचे आमदार असतील, इतरही लोकप्रतिनिधी असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यापैकी कुणालाही या पुलाच्या तुटलेल्या कठड्यांचं, धोकादायक पुलाचं गांभीर्य असू नये ही खरं तर फार मोठी शोकांतिका आहे, असंच मी या निमित्ताने म्हणेल. तुर्तास तुम्ही बघू शकता या नदीच्या पात्रामध्ये किती मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे आणि पाण्याचा कसा आवाज या ठिकाणी तुम्हाला ऐकू येत असेल. हे विस्तीर्ण असं पात्र, पूर्णा नदीचं पात्र दुथडी भरून वाहत आहे. गेल्या 3 दिवसापासनं जालना जिल्ह्यामध्ये अनेक भागात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस होतोय आणि विशेषतः हा पाऊस रात्रीच्या वेळेला होत असल्यामुळे या पावसाची तीव्रता अनेकदा लक्षात येत नाही. परंतु बघा आता दुपार झालेली आहे तरी हे नदीचं पात्र तुडुंब भरून वाहत आहे. म्हणजे यावरून आपण विचार करू शकतो, कल्पना करू शकतो की या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आणि या नदीच्या पात्राच्या भागामध्ये किती भयंकर पाऊस रात्रीला झाला असेल. या पुलाची जी काही दैन्य अवस्था आहे, या दैन्य अवस्थेकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग, जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे खासदार, तालुक्याचे आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री हे लक्ष देतील का आणि या पुलाची तात्काळ दुरुस्ती करतील का, हा या निमित्ताने मी प्रश्न उपस्थित करतो. मंडळी, तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कळवा, कॉमेंट्स करा, प्रतिक्रिया द्या. या पुलाची दुरावस्था, हिला जबाबदार कोण आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. धन्यवाद.